हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? मायरो काय करते ग तू? खाली खाली उतर पडशील. कुठं बसली बघा हो का. तर भाऊ बहिणींनो बसले आताच पोहे खाल्लं, पोहे खाल्लं, उरकलेलं आहे आपलं. सकाळपासून आपल्याला निघालेलो आहे, सकाळपासून निघालोय. आता योगिता ताईला भावा बहिणीनं त्यांचा पाय दुखतो या, त्यांना बघू आता पोहे खायला घालून त्यांना गोळ्या खायला लावल्यानंतर भावा बहिणींनो पाय येईल की कमी दुखायचा. मग थोडा झोपल्यानंतर झोपायला आराम करायला लावू त्यांना. मग जाते 4 वाजता दवाखान्यात जावं म्हणलंय त्यांना. कसं आहे भावा बहिणीनो, आपला बी घर परपंच आहे. आता मी एक प्रेग्नेंट नसती भावा बहिणीनो तर काय विषय नसता बरं का, राहायला दवाखाना नसता म्हणजे तर मी राहिलो असतो. तर भावा बहिणीनो आता हो का काल 12 तारीख होती, 12 तारखेला काल दवाखान्यात जायचं होतं. तर आपल्याकडे पैसा पाणी नाही भावा बहिणीनो, हो का दवाखान्यात सगळीकडे एकसारखं असते. तर या काय कुठं सोनोग्राफी कुठं चेकअप केलं तरी चालतं. पण भावा बहिणीनं आता आपल्या जिथं ट्रीटमेंट आहे आणि जिथं ट्रीटमेंटची फाईल आहे आपल्याकडं, आता फाईल पण आणली नाही आपण. आणली असती तर इकडं जरी गेलो असतो तरी त्याला पैसा नाही. मग पैसा आपल्याला होय.
कसं आहे मित्रांनो, सकाळपासून उरका उरकीत चाललेले आहे. तर पिंकीनं सकाळपासून तुम्हाला सांगतो चहा केला, त्यानंतर कांदा पोहे केले. योगिता नावच घेत नव्हती.
योगिता तेव्हा झोपल्या होत्या.
मग योगिता ताईला म्हणलं उठ, 2-4 घास खा. कसं आहे भाऊ बहिणीनं पोटाला पण आधार झाला पाहिजे. पोटाला आधार केल्यानंतर गोळ्या खाल्यावर मग कसं आहे, गोळ्या असतात त्या पावरच्या, त्याच्यामुळे मग तिला म्हणलं गोळ्या खा, जेवण कर, जेवण करून गोळ्या खा, निवांत आराम कर. परत त्याला मायरूला पण पिंकीनं आंघोळ घातली, पिंकीला उठवून घेतलं.
त्यांचं म्हणणं होतं की उपाशी जाऊ नाही आम्ही, तर झोपल्या होत्या त्या. मग आम्ही उपाशी जायला म्हणलं भाऊ आम्ही करून खाऊन जाऊन वेगळे होतं. मग त्यांना काय म्हणलं, तुमचं बी आंघोळ मोकळं होईल तो आंघोळ करा तर मी पोहे करते. मग त्यांना आंघोळीला पाठवलं भाऊ बहिणीनं.
ते तर म्हणत होते, भाकर कालवण करा आणि जेवून जावा. पण ते पिंकीला म्हणलं न म्हणलं नाश्ता करा आणि नाश्ता करून आपलं खाऊन जाऊ, कारण की आता भरपूर उशीर झाला मित्रांनो. आता सुद्धा वाजले तुम्हाला सांगतो 12 वाजून गेले, टाइम बघूस तोवरच निघून जातोय.
आता बघू त्यांना गोळ्या खायला लावायचं.
परत त्याला दाजीला पण म्हणलं की योग्य ताईला जावं म्हणलं थोड्या वेळाने दवाखान्यात घेऊन. तिला विचारलं की बाबा जाव का काय करू, तर ते पण म्हणले जा, तुला पण हाय परपंचा, दवाखाना हाय, याव हाय. कसं आहे तिला पण कळतंय ना की बाबा काय पुढं हाय, दिसतंय तेच बोलतो माणूस का कसं असतं मित्रांनो.
त्या पण आता जायचे ते 4 वाजता दवाखान्यात. आता काय माहिती जात्यात का नाही का, बसते त्या पाय धरून घरात.
कसं आहे मित्रांनो, ज्याच्या त्याच्या वेदना ज्याच्या त्याला माहित असतं, ज्याचं दुखतं ज्याचं त्याला म्हणजे ज्याचं त्याला मग आपण फक्त आधार द्यायचं काम करतो. ज्याच्या त्याच्या वेदना ज्याच्या त्याला असते त्या.
परत त्याला मायरूचं पण शाळेचं होतंय नुकसान, मायरूला पण शाळेत तिथं जावं लागेल. मॅडमचा फोन येतो.
मायरू तर किती दिवस झालं भाऊ बहिणीनं शाळेला नाही, घरी पण होती तेव्हा रविवार रविवार शनिवार रविवार गेला की सोमवारी ते भाऊंचं तसं झालं, सोमवारी शाळेला गेली.
हम्म. आपल्याला पण कामाचं भरपूर फोन येतात आहे म्हणल्या उद्यापासून आपलं करायची ड्युटी चालू. परत तिथं अजून घरी गेल्यावर पाणी लवणे नामक फलानं समज बघावं लागेल मित्रांनो.
जुबीला काटच आले तर.
काटे यायला असं खाल्लं काय?
काय खायची?
हम्म?
काय माती खाल्ली होती.
होय.
भाऊ बहिणींनो माती खाऊ वाटली होती म्हणून माती खाल्ली होती. आणि ते बी तुम्हाला सांगते त्या पूनम ताईच्या तिथली माती खाल्लेली त्यांच्यातली. तर भावा बहिणींनो खाल्ली होती मोठ्या नंदाच्या इथं माती. आता मला काय माहिती त्यांनी कुठनं माती मागवलेली होती भावा बहिणींनो, कसली बटरफ्लाय का कसली पाकोळीची माती मागितलेली, मागवून घेतलेली त्यांनी, त्यांच्यातली खाल्ली खडी. आता गरोदर आहे तुम्हाला तर माहिती आहे भावा बहिणींनो, मग गरोदरपणात असलं म्हणजे माती खाऊ वाटते, कुठं काय कुठं काय खाऊ वाटतं. मग मी खाल्ली, माझ्या लेकराचा कान फुटू नाही म्हणून भावा बहिणींनो. त्यात घेतला मोठ्या नंदाला माझ्या चुरीचा. आता काय करायचं भावा बहिणींनो. आता तुम्हाला सांगते इथं योगिता ताईच्या इथं आली तर बारक्या नंदानं मला इथं दुकान आहे जवळ, तर तिथनं मला 2 रुपयाची पुडी आणून दिली. तर मी आताच बसून खाल्ली बरं का, म्हणजे दोनच खडं कुठं खाऊ तर वाटते का भावा बहिणीनं, तेवढंच आपलं अशी स्मेल आल्यासारखं होतंय त्या मातीची, म्हणून तुम्हाला सांगते तेवढाच एक अर्धा खडा टाकला तोंडात. मी ह्यांना म्हणलं मला खाऊ वाटते माती, तर त्यांनी इथनं मला दुकानात आणून दिली. किती फरक आहे हो दोघी बहिणीच्यात भावा बहिणींनो. तिथं त्यांनी त्यांच्यातली माती खाल्ली म्हणून त्यांनी घातला माझ्यावर चोरी चाळ भावा बहिणींनो. आणि बारक्या नंतर मला इथनं पुढे आणून दिले. होय काय म्हणणं आहे माझ्या विषयी?
काय नाही माझं काय म्हणणं आहे, मला काय माहितीच नाही ह्यातलं. तर तिनं कवा माती घेतली ही पण मला काय बहिणीनं सांगितलं नाही. ही कवा म्हणजे हिनं खाल्लं म्हणजे आता कसं आहे भावा बहिणीनं कुठलं जरी वाटतं खाऊ वाटतं आणि ते नाही खाल्लं की वाटतं कान का काय फुटतो लेकराला.
गरोदरपणात अशा गोष्टी म्हणजे आता खाऊ वाटते ते कान फुटल म्हणून भावा बहिणीनं मी आपलं घेतला खडा. मला ती पण दिसली तिथं माती त्यांच्या ह्याच्या डब्यावर होती, ताटात होती, त्यात पुडा होता बांधलेला, मग तिथं मला दिसली माती भावा बहिणींनो. मग खाल्लं आपलं त्यातले दोनच खडं घेतलं होतं, ते बी येऊस तर म्हणजे एकदा दोनदा खाल्ली तिथं मी माती. आता त्यांनी कुठनं आणलेली मागवून हाय बटरफ्लाय कुठली पाकोळीची भावा बहिणीनं छान लागली मला ती माती. मग छान एकदा लागली म्हणून मी दुसऱ्यांदा बी घेतली, मग खाल्ली अशी एकदा दोनदा भावा बहिणीनं, चांगली माती होती. तर घेतला त्यात चोरीचा. आता काय करायचं सांगा बरं.
तर चला जाऊ द्या भावा बहिणीनो, आपण गेलतो आपल्या काय म्हणते ते की भाऊला तसं झालं होतं, आम्ही गेलो माया पोटी, पण झालं आता त्यांनी घेतला चोरीचा आपल्या माझ्यावर. तर बघा हा का पोरगी देते मला माती दे बाळा. हो का ते त्यातलं दोन खड्यातलं आता 2 रुपयाच्या पुढीत भावा बहिणीनं किती माती यायची, दोन तीनच खडे येतात. इकडा इकडा
मोठे खाय की.
इकडा दोन्ही बी.
मला बी दे की.
बघा आता हे लेकरांना सुद्धा खाऊ वाटते माती.
मोठे.
नको बाळा, चांगलं नसते माती,
नग मायरे त्याने मुतखडा होतो, नको खाऊ.
मुतखडा होतो. लेकरांचं बी काय असतं भावा बहिणीनं, आई जी खायली त्या त्यांना बी लागतंय, पण मी नाही देत तिला माती आणि पिती काय
वाटतंय ते खाताना भारी, पण काय कराय त्याचं.
आपल्याला तर काय हे व्यसन आहे वय, आपण खाऊ वाटते म्हणून मी भावा बहिणीनं खाते माती, नाही तर परत कशाला आहे हाय का हो मला कुठलं व्यसन?
हम्म.
हा
नाही ना.
आणि त्यात भावा बहिणीनं हो का म्हणून तर मोठ्या नंदगड मला जाऊ वाटत नाही बघा. आम्ही गेलो मयाच्या पोटी आणि घातला चोरीचा आळ माझ्यावर. आणि असंच करतात बरं का मला सारखं गेलं की चोरीचा काहीतरी आळ घालतात माझ्यावर. तर गेल्या वेळेस भावा बहिणीनं गेलो होतो त्यावेळेस पण तुम्हाला सांगते असंच घातला माझ्यावर गावणीचा आळ, गाऊन चोरून नेला, गाऊन चोरून नेला. आता घातला बघा मातीचा आळ. तरी भावा बहिणीनं कापड चौपाट चोरून म्हणजे असं पिशवीत येईल म्हणून मी तिथं पिशवीत झाडली तर तिथं आमच्या घराची चावी पडली ती पिशवीतनं माझ्या, माहिती का? ती पिशवी तिकडं चावी माझी घराची तशीच राहिली. आता घरी गेल्यावर तुम्हाला सांगते कुलूप तोडायचं. हा ना.
मला दे की.
तर भावा बहिणीनं असं झालं माहिती आहे गेल्या वेळेस. मग आता म्हणून मी येताना पिशवी चटाकली तर आमची तिथे चावी पडली. आता आमचं घरी जाऊन कुलूप तोडायची वेळ आली का ना. चला जाऊ द्या भावा बहिणीनं, आपल्याला बी उरकायचं आहे का पिशवी भरून ठेवलेले. गोळ्या खाल्ल्या का नाही?
आ नाही खायच्यात, पोहे खाऊन बसली आता.
गोळ्या गोळ्या खावा आणि आराम करा. आमचं बी उरकतो, आम्ही जातो आता.
हा.
उरकतो. मायरूचं तर सकाळी उरकलं, ह्यांना काय नुसते पॅन्ट अडकवायचे, मला कपडे घालायचे ते भावा बहिणीनं डोकं इचरायचं आहे. आपल्याला घरी जाऊन भरपूर काम आहे. तिथं तुम्हाला सांगते पाणी सुटलं होतं, पाणी गेलं खाली. आता गेल्यावर पाणी भरावं आणावं लागल, नसलं तर काय त्या आजारी आहे त्या म्हणल्यानंतर त्यांनी पाणी इकडलं पण उडावलं असेल असं मला अंदाज येतोय. मग आता घरी गेल्यावर बघू आता कसं कसं काय. गेल्या वेळेस तर आपण त्या भाऊला तसं झालं म्हणून भाऊ म्हणून त्या दिवशी कपडे धुतले होते पाणी सुटल्या म्हणून. मग तसं मग तशीच ती कपडे शेडमध्ये वाळायला टाकलेली होती. मग आता त्या कपड्यांचं बी कसं झालं असेल काय माहिती, बाहेर शेडमध्येच वाळायला टाकलेली आहे ती. बघू आता गेल्याशिवाय काय कळणार आहे आपल्याला. बरेच दिवस झालं, म्हणजे 7-8 दिवस तर झालं बघा आपल्याला. आपण गेल्या मंगळवारी गेलो होतो तिकडं, आता मंगळवार आहे, मग 8 दिवस झालं मंगळवारला मंगळवार. मग 8 दिवसात घरी काय काय झालंय ते बघावं लागेल की घरी जाऊन घरचं. उद्यापासून ही कामाला जातील गुटी बांधायला. एक आहे का डोक्याला होय?
योगिता ताईला म्हणलं आम्ही त्यांना म्हणजे आम्ही विचारूनच चाललोय भावा बहिणीनं, जाऊ का राहाव, तुम्हाला काम होतंय का?
काम हे करावंच लागतं.
म्हणजे पायाने करता येत असलं तर राहतो, करता येत असलं तर जातो म्हणलं, नसलं तर राहतो.
अयो.
तर त्यांचं बी म्हणणं काय आहे की जावा, तुमचा बी घर परपंच आहे, आपल्या बी तसं बी त्यांना समजतंय भावा बहिणीनं, डोळ्याने दिसतंय. मग तुम्हाला सांगते, जे दिसतंय त्यांना बी वाटतंयच की भावा बहिणीनं काम आहे ती 4 दिवसात नाही एकदा काम लागतं आपल्याला. 4 दिवस काम लागायचं, 4 दिवस तर कुठलं, 2-3 दिवस काम लागलं की परत तुम्हाला सांगते 2-3 दिवस घरी.
पाणी लयच वेगळं लागतंय रे.
पाणी वेगळं लागतं.
पाणी वेगळंच लागतंय, कुठलं आणलं काय झालं बाबा. अयो. कणकणी यायला लागले गाड्या राजा. अयो.
आज तर लय गरम होत आहे बाबा.
आज गरम, लाईट सुद्धा नाही आज तर. 4 वाजता जावा दवाखान्यात, काय डॉक्टर सांगते ते बघा काय म्हणजे आता.
चला उरका. 1 वाजत आले असेल तरी आता.
12:15.
हम्म.
12:15 वाजत आल्या भावा बहिणी. चला आता उरकते, माझं डोकं विचारते.
राजूला निघाला दम येत.
हा.
लाईट गेल्यावर लय बेकार होत.
नाही बाबा, उकाड्यात नाही दम निघत आपल्याला बाबा बहिणी.
हवा लागते की तरी येते इकडे तिकडे.
नाही, हवाच बंद आहे.
कुठं खालतंय का काहीतरी?
हवा बंद आहे. मी सांगू का, हलतंय गावा तिकडं बाहेर शेड मध्ये ते ह्याच्यात हलतंय.
मग आता त्या ऊसातच जावं नेमकं बसावं लागेल.
<laughs> भावा बहिणींना झाड दिसतंय इथनं हललेलं आणि ती म्हणते काय हलतंय का. तर चला भेटू मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.